नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज व्हिडिओ बनवण्याचा विषय फार महत्वाचा आहे, कारण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे. काही जणांनी मला कमेंट ही टाकली की handbrack लावून चढावर गाडी उचलता येते का? कारण मी पाठीमागच्या व्हिडिओत हाफ क्लचचा वापर करून चढावर गाडी कशी उचलायची याविषयी अगदी अचूक मार्गदर्शन केलं होतं. त्यामुळे एक दोघांच्या कमेंट आल्या की सर handbrack लावून सुद्धा गाडी चढावर उचलू शकतो का? तर ह्याच विषयी मी तुम्हाला अगदी अचूक मार्गदर्शन करणार आहे की हँडब्रेकवर गाडी उचलता येते का, उचलावी का. त्यामुळं माझा जर व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर माझं pjdrivingtricks हे युट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरायचं नाहीये. सोबतच बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि सोबतच प्रवीण पूजा झिरो सेवन ही माझी इन्स्टा आयडी सुद्धा तुम्हाला फॉलो करायची आहे. त्यामुळे क्षणाचा विलंब न करता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ पूर्ण पाहायचंय, पाहून झाल्यावर कमेंटमध्ये मला नक्की कळवायचं आहे की व्हिडिओ कसा वाटला. तर चला आपण व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, तुम्हाला मी एखाद्या चढावर गाडी थांबली की कशी उचलायची हँडब्रेकचा वापर करून त्याविषयी थोडंसं तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओत मी तुम्हाला हाफ क्लच विथ ऍक्सेलरेटर he process वापरून चढावर गाडी कशी उचलायची याविषयी मी सांगितलं होतं. पण काय होतं, एखाद्या वेळेस खूप आवाढव्य चढ असतो, जागेवर यू टर्न टाईप चढ असतो, गाडीमध्ये तीन ते चार आपली माणसं बसलेली असतात, गाडी लोड असते. अशा वेळेस काही जणांना अगदी हाय चढावर, आवाढव्य चढावर हाफ क्लचचा वापर करून गाडी उचलता येत नाही. ओके, मग अशा केसमध्ये handbrack लावून गाडी उचलता येते. मग ती कशी उचलता येते त्याविषयी मी थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आता तुम्ही एकदा बघा, मी पहिली वाली मेथड तुम्हाला पुन्हा रिपीट करतोय की हाफ क्लचचा वापर करून चढावर गाडी कशी उचलायची. ओके, पाठीमागच्या व्हिडिओ दाखवलं होतं, पुन्हा एकदा रिपीट करतोय बरं का. मी हा क्लच आणि ब्रेक दाबून गाडी थांबवलेली आहे. ओके, मी हाफ क्लचवर तुम्हाला गाडी उचलायला शिकवतोय. फर्स्ट गिअर टाकला, त्याच्यानंतर ब्रेक सोडला तर गाडी माझी मागे जाते. मग ब्रेक दाबून धरायचा आणि हळूहळू हळू क्लच वर उचलायचा, बॉडीला फर्स्ट व्हायब्रेट जाणवेपर्यंत. जेव्हा गाडी तुमच्या बॉडीला व्हायब्रेट जाणवलं की क्लच तसाच ठेवायचा कॉन्स्टंट मध्येच, ना सोडायचा ना दाबायचा. ओके, व्हायब्रेट जाणवलं की ब्रेक सोडून द्यायचा. हे अशा प्रकारे तुमची गाडी जागेवर थांबेल जर चढ मोठा असेल तर, आणि चढ लहान असेल तर त्याच व्हायब्रेट लेवलला गाडी तुमची हळूहळू हळू पुढे जायला लागेल. ओके, आणि जर गाडी पुढे जात नसेल, समजा चढ मोठा आहे, तर तुम्हाला एक दहा वीस टक्के ऍक्सेलरेटर दाबून क्लच हळूहळू हळू रिलीज करून गाडी उचलायची आहे.
ओके, ही मेथड मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे, पुन्हा एकदा रिपीट केली. पण जर handbrack लावून कशी उचलायची हे मी महत्वाचं आज शिकवणार आहे. हे बघा, क्लच आणि ब्रेक दाबून मी आता थांबलेलो आहे. ओके, आता मी माझा handbrack ओढतोय. लक्ष द्या मित्रांनो, बारकाईने व्हिडिओ बघा, फार महत्वाचा आहे. मी handbrack ओढल्यामुळे मी आता ब्रेक जो आहे तो बिंदास्त सोडून देणार, माझी गाडी पाठीमागे जात नाहीये. का? तर handbrack ओढल्यामुळे. मग आता हँडब्रेकवर गाडी कशी उचलायची बघा, मी शिकवतोय तुम्हाला. माझा उजवा पाय जो आहे तो मी ऍक्सेलेटरवर फक्त अलगद ठेवणार, दाबणार नाही. ओके, त्याच्यानंतर मी जो क्लच आहे माझा डावा पाय तो एक साधारण चाळीस पन्नास टक्के हळूहळू हळूहळू वर उचलणार. हे बघा, उचलून मी कॉन्स्टंट मध्येच ठेवला. ओके, त्यानंतर थोडंसं तुम्हाला क्विक अँड मल्टीटास्किंग करायची आहे. क्लच अर्धा उचलला, ऍक्सेलेटर पाय माझा रेडी आहे, handbrack लागलेला आहे. आता मी काय करणार, ताबडतोब handbrack रिलीज करणार. हे बघा, handbrack वर उचलला, बटन दाबून मी खाली घेतला आणि ताबडतोब रेस करून क्लच रिलीज केला. अशा प्रकारे माझी गाडी चढावरून पुढे गेली आहे. पुन्हा एकदा रिपीट दाखवतो तुम्हाला, लक्ष असू द्या. मी क्लच दाबून ब्रेक दाबलेला आहे, handbrack जोरात ओढलेला आहे, ब्रेकचा पाय मी बिंदास्त काढून ठेवणार रेसकडे. ओके, त्याच्यानंतर मी क्लच जो आहे तो हळूहळू अर्धा उचलणार. ओके, व्हायब्रेट लेवल पर्यंत उचलला अंदाजे. त्याच्यानंतर मी अगोदर रेस करणार, साधारण एक वीस टक्के रेस दाबून धरणार. हे बघा, आणि त्याच्यानंतर मी handbrack जो आहे तो रिलीज करणार आणि मग क्लच रिलीज करणार. ही माझी गाडी वरती जायला लागली. तर मित्रांनो, हँडब्रेकवर कशा प्रकारे उचलायची हे मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.